हाय हॅलो, मी प्रतीक्षा स्वागत करते आमच्या न्यू व्लॉगमध्ये. तर पुण्यामध्ये खूप पाऊस चालू आहे आणि त्या पावसाच्या याच्यामुळे आज मला दिवसभर व्लॉगिंग करायला मिळालं नाही. व्लॉगिंग करण्याचं रिझन, मुलं घरी होती, स्कूलला सुट्टी होती त्यांना, त्याच्यामुळे मला व्लॉगिंग करायलाच मिळालं नाही. दिवसभर त्यांची भांडणं आणि ते त्या दिवसभर हे दे मम्मा, ते दे मम्मा, त्याच्यामुळे मी काहीच आज व्लॉगिंग केली नाही. जेव्हा मिस्टर घरी आले त्याच्यानंतर आम्ही व्लॉगिंग स्टार्ट केली. ते पण कसले, तर मुलांसोबत ते खेळत होते, बाहेर तर कुठे जाऊ नाही शकत आहे, तर मग घरामध्येच खेळताना ते थोडेफार व्हिडिओ कॅप्चर केले आहेत मी, तर ते तुम्हाला पुढे बघायला मिळतील, काय मुलांनी मस्ती केली आहे, काय झालं आहे, काय काय खेळलेत वगैरे ते.
काय खेळायचं?
खेळाव त्यांच्यासोबत खेळा, बोर झालेत ती पोरं, बाहेर कुठे जायला पण नाही आणि काहीच नाही. हां, अल्फाबेट द्या एक अल्फाबेट्स आणि त्याच्यावरनं ते वर्ड तयार करणार.
काय काय
एक अल्फाबेट द्या आणि त्याच्याने वर्ड.
वर्ड तयार करणार असं बघ बरं.
हा.
आरू त्या खाली बस, आरू खाली बस, नीट बस मी.
पण तुझं कोण पार्टनर?
तिचे पार्टनर सगळे.
नाही मम्मी, पप्पा आणि दादाचा पार्टनर मम्मी.
एक दोघांना काम दादाचं पार्टनर,
मी सगळे वर्ष आहे.
मी तुझं पार्टनर का मग? मीच घरात
तुम्ही सगळ्यांना द्या अल्फाबेट, म्हणजे त्या दोघांना, मी नाही त्यांच्या.
पप्पा नाही,
तो मला मला बरं ठीक आहे.
मी तुम्ही द्या ना मला अल्फाबेट.
चल, ए ए ए ए ए वर ए वर.
पहिले Apple, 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 apple. Last letter E. बोला. ई पासून.
ई ई बोला. एक हा एक.
Good, very good.
For garden. C. Cat, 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 cat.
काय?
T for trunk. Trunk. Trunk.
हा, काय आला मग?
K.
के.
K, K for
Kite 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 kite.
Kite, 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 kite.
का? पतंग, पतंग.
R elephant.
हा, ठीक आहे. Kite kite kite.
Elephant. Elephant.
हे काय दिलं तू? हे काय दिलं?
Elephant. T.
ठीक का?
चीटिंग आहे, चीटिंग करते हो आप.
नाही नाही नाही.
G E R rabbit.
T आला का परत?
हा.
T for
Tip tip Tap tip tap.
team team.
People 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 people. P पासून आहे पॅरेट. पॅरेट. टी.
टी का? यम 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 आला, यम.
काय काय? टीम.
Monkey. Why? Why?
Y for
Y Y Z.
Y नाही, या
नाही नाही.
Zigzag.
या या या.
Zigzag. Z या या. T. Wow, खूप बराबर आहे.
छोटी आहे रे मी, समजून घे तिला. बस बेटा, बस खाली बस.
T for T A G, tag.
काय आलं?
G.
G. G for, G for, G for,
हा.
No.
जी काय?
G for,
No.
काय काय?
G for
G पासून पप्पा तुम्हीच द्या.
काय ना?
हा.
ओ, good.
S. Sun. Sun. Sun flower होतं.
N, N for, N for, N N.
N for night. Night.
Good, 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 very good Aaru.
हा, ठीक आहे, आता पुढे बोल.
T.
Third स्टँडर्डला आहे आमची फर्स्ट स्टँडर्डला पण आहे.
फर्स्ट स्टँडर्डला पण नाही, ती सिनियरला आहे.
Tendulkar. Tendulkar.
ए, तेंडुलकर नाही, काय
T.
या तुझ्या ना.
T I M, Team Dravid.
नाही, नाव नाही चालणार.
टीम आरूने सांगितलंय मगाशी.
मग T O Y, toy. Y.
Y का?
Y पासून
Y for yellow.
आरू, एका जागी बस ना.
Yellow.
W W W.
Y W watch. C H, H पासून S house.
H. हा, गुड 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 गुड.
E पासून अजून काय?
तिला मागे बसायला सांगा.
Igloo. Igloo, igloo.
मध्ये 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 बोल.
E N
होऊ द्या ना.
E G L O O.
N for
N N.
for
N for?
चिमणीचं घर, घर.
nest, nest, nest.
अरे घर झालं पण ते. Nest. Nest. T.
तू नेट बोलली होती आरू, नेस्ट नव्हती बोलली.
T for हा, ते मी त्याच्यात कमी केलं.
nest म्हणजे घरट. नेट म्हणजे ते नेट असतं ना वेगळं, ती जाळी.
जाळी जाळी.
आणि Nest म्हणजे घरट.
T W O. T W O two O आला. T W O two. हा.
हा.
ओवरनं काय येतो?
ऑरेंज. झालंय. ते झालंय.
O for
Orange.
X सांग आता.
X xylophone. X xylophone.
हा. काय ते लास्टला? ई का?
हा.
E for ant.
On A E N E.
Ant. काय आला?
A N T असतं ते. ई सांगा.
ई का? ए टी असते का?
हा, ते.
E for
End, end.
N.
end, end, end.
D. D for dog. Do do do.
G.
नाही, dog. Dog नाही.
एका वेळी एकच वर्ड सांगायचं, सारखे चेंज नाही करायचे.
Dog. Simple.
G आला का?
हा.
अरे, जी आला तुझ्यावर.
जी.
जी.
जी
चालेल. Green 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 green
Green. N.
N for NAME name.
green green.
E.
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 Name. चल,
E आला का? E for सांग, E for काय आला?
<laughs>
आपण खायला काय म्हणतो?
Eat.
T for
E A T.
table. BLE परत T.
E परत एंटरटेनमेंट. टी आला तुझ्याला.
T T
Trust.
TRUST. परत टी तुमच्यावर आला.
T.
आमच्या
T for tender.
Tender.
R आला तुझ्यावर.
टेंडरचं मीनिंग काय?
टेंडर म्हणजे एखादी घर घ्यायचंय, घर बनवायचंय, मग आपण एखाद्याला कॉन्ट्रॅक्ट देतो.
हा, मग ते
कॉन्ट्रॅक्ट म्हणजे आपण काय करतो की माझं घर 10 लाखात बनवायचंय, कोण कोण 10 लाखात घ्यायला तयार आहे, मग त्यासाठी जो निविदा निघतो त्याला टेंडर म्हणतात, त्याला मराठीत निविदा म्हणतात. Okay,
tender. R, R for RAIN rain. N
काय आलं?
N.
N.
हा,
N for narrator. Narrator माहिती आहे? नरेटर म्हणजे काय? जाऊ दे.
नेक्टर.
नरेटर म्हणजे लेखक होतो बेटा,
काय?
लेखक का म्हणजे
हा, नरेटर. TER. परत आर.
मी बोलले
रोज.
माझ्यावर आलं राग.
तीन सांगितलं रॅबिट. जाऊ दे आता.
मीच सांगितलंय पहिले.
Rose.
Rose. SE rose. E E E E.
E आला परत.
अजून
इलेक्ट्रॉनिक. इलेक्ट्रॉनिक.
हा, electronic.
I C I
I कसा काय येतो? तुम्ही काय?
Nick NIC Nick. C for
C for cap.
cap. P.
P आला तुझा. तूच सांग, तूच सांग.
P.
आमची काय गरजच नाही. तूच सांग.
P.
P for,
हा
हा, पी फॉर पी. पी माझ्या आला का?
आरू सांगेल ना. आरू बघते ना ते कार्टून.
अरे पी तुझ्यावर आला ना रे,
आरू बघते ना ते कार्टून.
पी तुझ्यावर आलाय ना.
तुमच्यावर आलं.
पण मी
त्याने सांगितलं ना, पी माझ्या सी आला तर त्याने कॅप सांगितलं, म्हटलं पी आला तूच सांग मग.
पी आला तुमच्यावर.
माझ्यावर आला का मग?
मी कॅप बोलला ना.
P for pot.
Plane.
तू का तिकडे जाऊन बसलीये?
Pot P आला तुझ्यावर, प्लेन नाही, पॉट आला तुझ्यावर. पी बोल.
OT pot. T.
काय करते बा?
अभ्यास.
अभ्यास करतेय. ओके, मग व्लॉगिंगची एंडिंग आज तू कर ना.
ठीक आहे.
बोल.
लाईक. हाय फ्रेंड्स, आमचा ब्लॉग तुम्हाला चांगला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. हा, बाय.
आज आरूने सांगितलं आहे तर तुम्हाला आज त्याच्यावर लाईक्स आणि कमेंट तर नक्कीच कराव्या लागणार आहेत.